शासनाचे कार्य राजस्थानी शिक्षण संस्थेने घेतले हाती. आरोग्य शिबिरातील सातत्यपूर्ण उपचारातून रुग्णांची आजारावर मात, आमदार बच्चू कडू यांनी केली प्रशंसा. मुंबई येथील जय वकील foundation and research centre, B J Wadia children's hospital, S R C C children's hospital व राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेडच्या वतीने आर आर मालपाणी मतिमंद विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या मेंदूविकार असणाऱ्या मुलामुलींच्या रौप्य महोत्सवी आरोग्य शिबिरास शुक्रवारी दुसऱ्या दिवशीही अपेक्षेपेक्षाही अधिक प्रतिसाद मिळाला. नांदेड दौऱ्यावर आलेले आमदार बच्चू कडू यांनी आरोग्य शिबिरास भेट देऊन माहिती घेतली. वर्षभरात दोनदा असे सातत्यपूर्ण पंचवीसावे शिबिर असून उपचारातून अनेक रुग्णांनी आजारावर मात केली असल्याची माहिती उपस्थित डॉक्टरांनी दिली. गाववाडी तांड्यावरील सर्वसामान्य रुग्णांवर मोफत उपचारासाठी शासनाच्या वतीने शिबिराचे आयोजन करणे गरजेचे आहे. मात्र शासनाचे कार्य राजस्थानी शिक्षण संस्थेने हाती घेतलेले असून हा उपक्रम स्तुत्य असल्याची मुक्तकंठाने प्रशंसा आमदार बच्चू कडू यांनी केली. राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ओमप्रकाश गिल्डा, उपाध्यक्ष कमल कोठारी, सचिव प्रकाश मालपाणी, सहसचिव डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज, बनारसी दास अग्रवाल, अंकित अग्रवाल, विजेंद्र काबरा व मुख्याध्यापक नितीन निर्मल, वसतिगृह अधीक्षक संजय शिंदे शिबिरस्थळी पूर्णवेळ उपस्थित आहेत. आरोग्य शिबिरातील रुग्णांवर प्रसिद्ध बालमस्तिष्क रोग तज्ज्ञ डॉक्टर अनेता हेगडे, डॉक्टर प्रज्ञा गाडगीळ, डॉक्टर अवी शहा, डॉक्टर आशा चिटणीससह पस्तीस तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आरोग्य शिबिरात रुग्णांची तपासणी व उपचार करीत आहेत. शुक्रवारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी भेट देऊन आरोग्य शिबिराबाबतची माहिती घेतली. यापुढे आरोग्य शिबिरासाठी जिल्हा शीघ्र निदान उपचार केंद्राची पूर्ण टीम सहकार्यासाठी पाठविण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यानंतर दुपारी दिव्यांगांसाठी कार्य करणारे आमदार बच्चू कडू यांनी आरोग्य शिबिरास भेट दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश गिल्डा, सचिव प्रकाश मालपाणी, सहसचिव डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज यांनी आरोग्य शिबिरात तपासणी व उपचारासाठी मराठवाडा, विदर्भ, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातून रुग्ण येतात. आतापर्यंत सहा हजार रुग्णांची तपासणी व उपचार करण्यात आले आहेत. शिबिरात आढळलेल्या गरजू रुग्णांवर मुंबई येथे नेत्र व हाडांची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. यामुळे अनेकांना दृष्टी तर अनेकांना चालणे आता शक्य झाले असल्याची माहिती दिली आहे. या उपक्रमाची बच्चू कडू यांनी प्रशंसा करून अपेक्षित सहकार्याचे आश्वासन दिले. सर, मालपाणी मतिमंद विद्यालयाला आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी कॅम्प सुरू आहे, दुसरा दिवस आहे, काय सांगतात?
अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारला. ए बी पी माझाला ते जमलं नाही, ते तुम्ही विचारलं इथं, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. राजकारण सोडूनसुद्धा काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. इथं येणारा दिव्यांग बांधव जो आहे हा अतिशय अडचणीत आहे. एकतर गरीब आहे, परिस्थिती नाही आणि दुसऱ्या इकडे दिशा नाही, त्याची माहिती नाही, अभ्यास नाही. आणि अशा वेळेस मालपाणीजी आणि आमच्या डॉक्टर काय नाव त्यांचं,
अनायता हेगडे, अनायता हेगडे.
अनाथा हेगडे या खूप चांगलं काम या पातळीवर करतात. मी त्यांचं धन्यवाद द्यासाठी, आभार मानासाठीच इथं आलो आहे. आणि आता राहिलं राजकारण प्रश्न, तर आम्ही बैठक घेतली आहे. परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड अशा चार जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची बैठक आपण इथं घेतली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आपण समोर गेलो पाहिजे, कुठले मुद्दे आपण विचारले गेले पाहिजे, ही निवडणूक मुद्द्याविना झा होता कामा नये. आम्ही म्हटलं आहे का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. जाती धर्मावर भरपूर बोलणं झालं, आता मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे आणि त्याची.